नमस्कार, मी शीतल. आज आपण बनवणार आहोत veg noodles. चला तर मग आपण त्याची रेसिपी पाहूया. इकडे मी पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये मी टाकत आहे मीठ. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये नूडल्स टाकणार आहे. इकडे तुम्ही पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. मी त्यामध्ये नूडल्स सोडत आहे. आणि इकडे मी दोन टोमॅटो उकळत ठेवले आहेत, मी त्याचा टोमॅटो सार बनवणार आहे. इकडे नूडल्स शिजले की ते गाळणीमध्ये काढून घेणार आहे आणि थंड पाण्याने धुणार आहे, म्हणजे नूडल्स मोकळे होतात. इथे बघू शकता मी इथं भाज्या घेतल्या आहेत, शिमला मिरची, कोबी, गाजर, अद्रक, कांदा आणि लसूण. आता चला आपण हे चांगलं स्वच्छ करूयात आणि छान उभे असे चिरून घेऊयात. इकडे बघू शकता आपण आपले नूडल्स छान असे शिजलेले आहेत, फुगून वरती आले आहेत. इथे टोमॅटो देखील शिजले आहेत. आपण दोन्ही गॅस बंद करणार आहोत आणि नूडल्स आपले गाळणीत काढून घेणार आहोत तिकडे आणि थंड पाण्याखाली धुणार आहोत. मी इकडे हे गाळणीत काढत आहे. सावकाशपणे काढा म्हणजे हातावर वाफ येणार नाही आणि थंड पाण्याने धुवून घ्या. थंड पाण्याने धुतले की जरा ते एकमेकांना चिटकत नाही, मोकळे होतात. मी हे पूर्ण अख्खे नूडल्स टाकले होते, तुम्ही बघू शकता हे खूपच लांब आहेत. मी ते कैचीने कट करून घेणार आहे, म्हणजे ते खायला सोपे जातात. नूडल्स जरा छोटे असले की मग ते मिक्स पण होत आहेत चांगले. ठीक आहे. आणि मी आता इथे भाज्या कट करून घेते.
इकडे तुम्ही बघू शकता मी काय काय भाज्या घेतल्या आहेत त्या. उभा चिरलेला कांदा, शिमला मिरची, गाजर आणि कोबी. माझ्याकडे एवढ्याच भाज्या उपलब्ध होत्या म्हणून मी त्यातच नूडल्स बनवणार आहे. आणि इकडे मी खलबत्त्यामध्ये अद्रक, मिरची, एक मिरची आणि लसूण आणि त्याच्यामध्ये थोडं काळी मिरी, दोन काळी मिरी घेतले, ते टेचून घेतले, तुम्ही बघू शकता. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. इकडे पॅन चांगला तापला आहे. मी हाय फ्लेमवरच नूडल्स बनवणार आहे. त्यामध्ये अगदी थोडं तेल घालणार आहे. भाज्या आपल्याला भाजून घ्यायच्या, शिजवून नाही घ्यायच्या, म्हणजे त्या कुरकुरीत देखील राहतात आणि टेस्ट छान लागते. पहिले आपण त्यामध्ये घालणार आहोत गाजर, शिमला मिरची आणि कांदा. छान भाजून घ्यायचं आपल्याला. आलं लसूण पेस्ट, आलं लसूण मिरची आणि काळी मिरी याची पेस्ट. हा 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 वास येतो. छान मिक्स करून घेऊ आपण. गॅस थोडं कमी करते. यामध्ये थोडं आत्ता कोबी टाकते, नंतर थोडं टाकते. कच्चा कोबी छान लागतो नूडल्समध्ये. आपल्या भाज्या छान परतून झाल्या आहेत. त्यामध्ये मी आता घालत आहे आपले शिजवलेले नूडल्स. नूडल्स त्यामध्ये soya sauce, green chilli sauce, red chilli sauce, चवीनुसार मीठ, थोडंसं अजिनोमोटो घालत आहे मी. आता ते छान मिक्स करून घेऊया. इकडे बघू शकता आपले नूडल्स तयार झाले आहेत. मी गॅस बंद करत आहे आणि त्यामध्ये वरतून थोडं कोबी घालत आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करत आहे. आपले नूडल्स रेडी आहेत. इकडे बघू शकता आपले टोमॅटो छान शिजलेले आहेत. मी त्याची साल काढून घेत आहे आणि ते थंड होऊन देत आहे, थंड होऊन देणार आहे. थंड झालं की मग आपण ते मिक्सरला लावू. टोमॅटो छान थंड झाले आहेत. आता आपण ते मिक्सरला टाकूयात. त्यामध्ये आपण आधीच सगळे मसाले घालूयात.
थोडंसं मिरची पावडर, हळद, धणा पावडर, चिंच, थोडीशी साखर, चवीनुसार मीठ. आता हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. इकडे पेस्ट तयार झाली आहे टोमॅटोची. चला आता रेसिपी बनवू. इथे मी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये मी घालणार आहे तूप. तूप तापलं आहे, त्यामध्ये घालत आहे जिरं, चिरलेला लसूण, कढीपत्ता. कढीपत्ता मी चिरून घालते म्हणजे आपला खाल्ला जातो तो. आता लसूण आपलं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता यामध्ये घालत आहे पेस्ट. मिक्स करून घेते. पाणी घालत आहे. आपल्याला हवं तेवढं पाणी घालून उकळी काढून घ्यायची आहे. आपण सर्व जिन्नस आधीच मिक्सरच्या भांड्यात टाकले होते, म्हणून आता वरतून काही घालायची गरज नाही. फक्त एक कोथिंबीर घालायची आणि छान उकळी येऊन द्यायची. आपलं टोमॅटोचं सार तयार. आज आपण पाहिलं veg noodles आणि टोमॅटोचं सार. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा कसं झालं आहे ते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्रा सबस्क्राईब करा. धन्यवाद.